मित्रांनो, या ठिकाणी तीन दिवसीय क्रीडा स्पर्धा होणार आहेत आणि पावसाच्या व्यथ्यामुळं क्रीडा स्पर्धा झालेली नाही. मैदानामध्ये अजून पाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न होणार होते, पण पावसामुळे गेल्या दोन ते तीन दिवसापासून जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे या ठिकाणी, या परिसरामध्ये. त्यामुळं केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा समोर ढकलेल्या आहेत आणि आपण पाहतोय आता मैदानातून पाणी येत आहे. जर आज जर पाऊस झाला नाही तर एखाद्या वेळेस उद्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी सुरू होतील आणि पाहूया मेघराजाच्या मनावर जर पाऊस न झाला नाही तर आपल्याला क्रीडा स्पर्धा बघता येतील आणि सुंदर असं त्याचा फायदा घेता येईल. खूप मोठा पाऊस झालेला आहे, काल पण झालेला आहे, परवा पण झालेला आहे आणि जोरदार या ठिकाणी पाऊस झाल्याने डोंगराखालून पाणी येत आहे, पाणी पाझरत आहे, झरे फुटलेले आहेत, पाझर फुटलेले आहे डोंगराला आणि त्यामुळं इथे पूर्ण मैदान जे आहे ओलं आहे. आणि आज जर पाऊस नाही झाला समजा तर आपल्याला उद्या सामने केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी घेता येतील. जर पाऊस झाला तर अजून आपल्याला एक दोन दिवस वाट पाहावं लागेल. पाहूया आजचा दिवस आणि आजची रात्र कशी निघते आणि पाऊस जर नाही झाला तरच आपल्याला सामने घेता येईल. तोपर्यंत वेट अँड वॉच.